फुलवाती अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले आले ओंजळी, आले ओंजळी.
टाळ्या वाजवा सर्वांनी. बसा खाली, बसा. ए बसा खाली. ए उचल नको, उचलू नको रे.
प्रतिपच्चन्द्रलेखेन्दु वर्धिष्णुर्विश्ववन्दिता शाहसुनो शिवस्येषा.
थोडं मागे. हा बैठे बैठे सावधान, सावधान मध्ये सर्वजण शांत बसा.
चला एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. यानंतर आभार प्रदर्शनासाठी मी आदरणीय नरवडे सरांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन.
शाळेच्या आणि व्यवस्थापन समितीच्या आग्रहाला मान देऊन सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यामुळे शाळेच्या वतीनं सर्वांचे आभार व्यक्त करणं हे शाळेचं कर्तव्य आहे. गावातील प्रथम नागरिक सरपंच या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यामुळे शाळा व्यवस्थापन समिती आणि शाळेचा सगळं शिक्षकवृंद यांच्यामार्फत त्यांचे खूप खूप आभार. याचप्रमाणे गावातील ग्रामपंचायत मेंबर हे सर्वजण उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचेही आभार. त्याचप्रमाणे गावातील पालक वर्ग आणि फुलवाडी गावातील आलेले पालक वर्ग यांचं या ठिकाणी शब्दसुमनाने आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि महत्त्वाची आणि लक्ष देण्यासारखी गोष्ट अशी होती की पालकांमध्ये पुरुष वर्ग बराच कार्यक्रमामधून निघून गेला, पण महिला या ठिकाणी एकही महिला गावाघरी गेली नाही.
अरे हे बडे बडे सावधान.
यामुळं सर्व महिलांचं पालक महिलांचं या ठिकाणी मी खूप खूप शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला सर्व विद्यार्थ्यांनी, गावातील ज्येष्ठ नागरिकांनी सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केले. काही जणांनी प्रोत्साहनपर बक्षीस पण या ठिकाणी मुलांसाठी दिलेले आहेत, त्यांचेही शाळेच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आजचा कार्यक्रम यशस्वी पूर्ण करण्यासाठी मुलांनी 8 दिवसामध्ये जो प्रयत्न केला आणि तो प्रयत्न पूर्ण करून दाखवला, त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांचे, सहभागी विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि या सर्व कार्यक्रमाला सर्वांनी पाहिले असे तुम्ही जे श्रोते विद्यार्थी आहात तुमचे या ठिकाणी शाळेच्या वतीनं आभार. आणि अशा प्रकारे हा 76वा प्रजासत्ताक दिन कार्यक्रम संपन्न झाला आणि कार्यक्रम संपला असं या ठिकाणी शाळेच्या वतीने घोषित करतो. धन्यवाद. हॅलो,
सर्व मुलांना खाऊ वाटप होणार आहे.
विद्यार्थ्यांनी जागेवर बसायचंय. बिस्किट वाटप होणार आहेत. जागेवर बसायचं, जागेवर. मुलांनी कोणीच उठायचं नाही. विद्यार्थ्यांनी जागेवर बसा. मुलांनी घ्या रे किंवा बिस्किट घ्या. मध्ये पॉकेट आहेत, मध्ये पॉकेट आहेत, पुढे येतात. जागेवरून कोणीच उठायचं नाही. मुलांनी, विद्यार्थ्यांनी जागेवरच बसलेलं असलं पाहिजे. जागेवर बसणाऱ्या मुलांनाच बिस्किट मिळणार आहेत, लक्षात ठेवा. खाली बसा.
चला बडबड सावधान.
चला, सावधान मध्ये बसा. मला मला करायचं नाही, प्रत्येकाला येणार.
अध्यक्ष सर असं इकडे उन्हात या. हा उन्हात या, या या उन्हामध्ये या, सगळेच या इकडे, या इकडे, सारखं इकडे.
ए, जागेवरून कुणी उठायचं ना, प्रत्येकाला जागेवर मिळणार. जागेवरून.